Easy soft and fluffy eggless wheat गव्हाच्या पिठाचा केक टीसोबत या ब्रेकफास्टमध्ये सर्व करू शकतोय. मिल्क केक साध्या आणि सोप्या पद्धतीत घरातल्याच इन्ग्रेडियंट्समध्ये तयार होतोय. केक बनवण्यासाठी दोन मोठे चमचे तेल, one by four cup sugar powder नाहीतर जागरी पावडरही मिक्स करू शकता. टू टीस्पून दोन चमचे milk powder, milk powder and oil mix करून, तुमच्याकडे जर चॉकलेट इसेन्स नाही तर व्हेनिला इसेन्स नसेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडरही मिक्स करू शकता. One by two cup milk, मिल्कमध्ये मी थोडा पाणी मिक्स करून घेतला आहे. टू पिंच सॉल्ट, मीठ. सॉल्टने गोड पदार्थाला टेस्ट छान येते. एक कप गव्हाचा पीठ बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा पीठ साईडला ठेवायचं आहे. One by four teaspoon baking soda, one by two teaspoon baking powder mix करून यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता. कपामध्ये पीठ साईडला ठेवला होता तोही मिक्स करून घ्यायचा आहे. कधी पण केक बनवताना एकदाच पीठ मिक्स करून नाही घ्यायचं. चॉकलेट इसेन्स तीन चार ड्रॉप मिक्स करून, जर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट जर मिक्स करत असाल तर या स्टेजवर तुम्ही मिक्स करून घ्या ड्रायफ्रूट. यामध्ये मी ड्रायफ्रूट नाही मिक्स करून घेतले, एकदम सिम्पल केक बनवून घेतला आहे. कुकरमध्ये केक बेक करणार आहोत. केक बेक होण्यासाठी कोणता टीन घेत असाल तर फर्स्ट ऑइल ग्रीस करून साईडला ठेवून घ्या. मला सवय असल्यामुळे मी फास्ट करून घेते. केकच्या बॅटरमध्ये baking powder, baking soda mix केल्यानंतर टाईम वेस्ट न घालवता पटापट फास्ट करून घ्यायचं आहे सर्व. केकचा टीन पातळ असायला पाहिजे. ही कढई पातळ असल्यामुळे मी कढई घेतलेली आहे. मी बटर पेपर नाही, केळीचा पान घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपरही घेऊ शकता. कढईमध्येही परफेक्ट केक तयार होते पातळ कढई असल्यामुळे. केकचा बॅटर पोर करून कुकरमध्ये जर केक बनवत असाल तर पहिला कुकर प्रीहीट करून घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचं आहे. वरून ड्रायफ्रूट जे कोणते तुमच्याकडे अवेलेबल असतील ते, सनफ्लावर, पंपकिन आणि बेदाणे ड्रायफ्रूट मी मिक्स करून घेतलेत. यावर काजू, बदाम, पिस्ता नाहीतर तुटी फुटीही थोडा टीन टॅप टॅप करून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवायचं आहे. चौदा ते पंधरा मिनटं कुकरमध्ये बेक करत ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून बेक करून घ्यायचं आहे केक. पंधरा ते सोळा मिनटांमध्ये केक चेक करून छान असा फुललेला आहे केक. स्टिकला जर केक चिपचिप जर लागत नसेल तर परफेक्टली केक झालेला आहे. गॅस ऑफ करून केक खाली उतरून थंड करून, केक थंड झाल्यानंतर कडा रिमूव्ह करून प्लेटमध्ये केक पलटवून घ्यायचा आहे. बटर पेपर नाही तर केळीचा पान लावलेला असेल तो काढून घ्यायचा आहे. पाहू शकता स्पॉन्जी फ्लफी छान असा केक तयार झालेला आहे, एगलेस केक. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी पटकन केक तयार होतोय. टीसोबत नाही ते इझिली नॉर्मली खाऊ शकता केक. छान स्पॉन्जी केक झाला आहे. पंधरा मिनिटांमध्ये क्विकली केक तयार होतोय. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.